पार महाराष्ट्राचे या टोकापासून त्या टोकापर्यंत आले असल्यामुळे येतानाच बराचसा प्रवासामध्ये अडचणी आलत्या, त्यामुळे लवकर निघाले. परंतु <coughs> मंत्री महोदयांनी आपल्याला या ठिकाणी आवर्जून भेट द्यायला आली असता आमच्या ज्या काही मागण्या आहेत त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा जो झालेला आहे तो पंधरा लाखापर्यंत जर काम विकास कामं करण्याचा ग्रामपंचायतचा अधिकार न्यायालयाच्या एका निर्णयाने संपुष्टात आला आहे. त्यामध्ये वित्त विभागाने आपला जो परिपत्रक होतं ते मागं घेतलं आणि त्यामुळं तो ठेकेदारांच्या बाजूने निकाल लागला. वास्तविक ग्रामपंचायत ही संस्था आपली शासकीय संस्था आहे. ग्रामपंचायतीला कामं करण्यासाठी टेक्निकल मनुष्यबळ आपली दोन पंचायत समित्यांची जिल्हा परिषद असते, त्यांचे डेप्युटी इंजिनियर, एक्झिक्युटिव्ह इंजिनियरपर्यंत आपल्याकडे मनुष्यबळ आहे. म्हणजे त्यांचा जो मुद्दा होता न्यायालयात तो तसा होता की यांच्याकडे टेक्निकल मनुष्यबळ नाही आणि यांच्याकडे मशिनरी नाही आहेत म्हणून ग्रामपंचायतीला देऊ नये. परंतु वास्तविक आपल्याकडे ही सगळी यंत्रणा आहे आणि पंधरा लाखापर्यंतच्या कामाला ज्या मशीन लागतात त्या आमच्या गावोगावी उपलब्ध आहेत आणि त्या उपलब्ध ग्रामपंचायतीला किंवा सरपंचाला देणार नाही तर देणार कोणाला, आणि त्यामुळं तिथं योग्य बाजू मांडली गेली नाही. पण आता जो निर्णय झाला त्यामुळं ग्राम आपलं परिपत्रक निघालं की तीन लाखापर्यंतचीच कामं फक्त ग्रामपंचायतीला करता येतील. हे सरासर आमच्यावर अन्यायकारक आहे. बाहेरगावचे ठेकेदार येऊन आमची ही छोटी मोठी कामं करणार. आम्हाला आमच्या गावच्या कामाची नैतिक जबाबदारी असते. काम चांगलं केलं कारण गावाच्या समोर सातत्याने जायचं असतं. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे आम्हाला तो योग्य वेळेत निर्णय घेऊन योग्य वेळेला योग्य काम त्या ठिकाणी करता येतं. म्हणजे आम्हाला एखाद्या गोष्टीचं वाटलं तर हे केलं पाहिजे आणि मग परत ते तीन लाखाच्या पुढे गेलं की टेंडर हे ते आणि त्याच्यामध्ये बराचसा अपव्यय होतो. त्यामुळं पंधरा लाखापर्यंत आमचं जो हक्काचा विकास काम करण्याचा अधिकार आहे तो आम्हाला पूर्ववत बहाल करावा. त्यासाठी ग्रामविकासने न्यायालयाच्या त्या निर्णयाचा पूर्ण अभ्यास करावा. त्याच्यावर माझ्या माहितीप्रमाणे त्यांनी आपलं परिपत्रक रद्द केले. आपल्याला जी आर काढता येतो का, अध्यादेश काढता येतो का, याचा तातडीनं अभ्यास करून आम्हाला पहिल्यांदा पंधरा लाख रुपयापर्यंतची आमची जी कामाची मागणी आहे, जुनी जुनी ही आहे ती आमची आम्हाला परत हक्क आमचा आम्हाला परत मिळावा, हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दुसरा मुद्दा आहे, मी आवर्जून सांगेन साहेब, दोन हजार एकोणीसला फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही शिर्डीमध्ये पन्नास हजार सरपंच उपसरपंच एकत्र जमलो. या राज्यामधल्या सरपंचाला शंभर दोनशे रुपये मानधन होतं, ते तीन हजार चार हजार पाच हजार झालं. आमची मागणी होती की सगळे सरपंच सारखे, छोटा मोठा मोठी ग्रामपंचायत छोटी ग्रामपंचायत न करता सरसकट द्यावे. त्याच्यामध्ये आम्हाला अन्याय वाटतो. आणि दुसरा पंच्याहत्तर टक्के शासन देणार, पंचवीस टक्के ग्रामपंचायतीतून घ्या. आमच्या शहराच्या शेजारच्या ग्रामपंचायती सोडल्या तर दुर्गम भागातल्या ग्रामपंचायतीला उत्पन्नाची साधनं नाही आहेत, आर्थिकदृष्ट्या सक्षम नाही आहेत. आम्ही कुणीही पंचवीस टक्के मानधन घेत नाही ग्रामपंचायतीकडून, आम्हाला रोजच्या खर्चाला पैसे नसतात. त्यामुळं आम्हाला आज पोलीस पाटलाला पंधरा हजार रुपये झाले, आपल्याच सरकारने केले. कोतवालाला पंधरा हजार झाले, आपल्याच सरकारने केले. त्यांना देण्याबद्दल आम्हाला काही वाटत नाही. जो काम करतो त्याला तुमचा त्यांचा हक्क तुम्ही देताय, उलट तुमचं अभिनंदन.
पण आम्ही सरपंच म्हणून सांगायचं, उपसरपंच म्हणून सांगायचं आणि हजार दीड हजार रुपये घ्यायचे. आणि साहेब अनेक वेळा तक्रारी मांडल्या की हे मानधन आम्हाला सगळ्यांना महिन्याच्या महिन्याला मिळत नाही. अठ्ठावीस हजार पैकी वीस बावीस हजार सरपंचांना मिळतं, पाच सहा हजार सरपंचांना मिळत नाही. त्यात त्या योजनेत अनेक त्रुटी आहेत. मी आर जे एस एच्या ऑफिसला कितीतरी वेळा जाऊन आलो, आपल्या ऑफिसला कितीतरी वेळा पत्रव्यवहार केला. मला वाटतं मागच्या दोन वर्षात एक आठवडा असा नसेल की मी आलो नाही आणि ग्रामविकासला पत्र दिलं नाही. साठ ते सत्तर वेळा मी ग्रामविकासकडे आलोय. त्यामुळं आम्हाला सन्मानजनक मानधन द्यावं. सरपंच या शब्दात सन्मान आहे, उपसरपंच या शब्दात सन्मान आहे आणि आम्ही गावचे सन्मानित लोक आहोत जे ग्रामीण गावखेड्यांचा विकास करण्याचा प्रयत्न करतो, शासनाच्या योजना राबवण्याचा प्रयत्न करतो. आम्ही फक्त ग्रामपंचायत चालवत नाही, कृषी खात्याच्या योजना असो आम्हीच जातो, पोलीस स्टेशन लोकांसाठी आम्हीच जातो, कोर्टात आम्हीच जातो, सगळ्या खात्या. आता आज लाडकी बहीण योजना चालू आहे, अंगणवाडी सेविका आमच्याच ग्रामपंचायतीत येऊन बसते, आमचेच ऑपरेटर त्यांना मदत करतायत, अशा अशा वर्कर्स आमच्याकडे येत आहेत. म्हणजे सगळ्यांना मदत आम्ही करतो. त्यामुळं सरपंच या नावाला सरपंच या नावाला एक सन्मान आहे. सरपंच हे नाव आदराने घेतलं जातं आणि त्यामुळे त्याचं मानधन सन्मानजनक असावं अशी आमची मागणी आहे. त्याचबरोबर उपसरपंचांनी आमचं उपसरपंचालाही मानधन मिळावं. ग्रामपंचायत सदस्यांना मासिक मिटिंग उपस्थिती म्हणून दोनशे रुपये दिले जातात. गेल्या पाच वर्षात किती जणांना पैसे मिळाले हो? दोनशे रुपये सुद्धा सरकार आम्हाला देऊ शकत नाही. फक्त जी आर निघतो आणि त्याचे पैसे येत नाही. ही शोकांतिका आहे. त्यामुळे आमची मागणी आहे सरपंचांना पंधरा हजार रुपये, उपसरपंचाला दहा हजार रुपये आणि ग्रामपंचायत सदस्यांना तीन हजार रुपये द्या. आणि आमची पदरमोड होते म्हणून आम्ही हे मागतोय मानधन, अन्यथा आम्हाला मानधनाची गरज नाही. आमची पदरमोड थांबली तर याच्यापेक्षा दुप्पट विकास आम्ही करण्याचा प्रयत्न करू. खरं बघितलं तर सरपंचांना पंचवीस हजार पण कमी आहे, पण आम्ही कुठेतरी शासनाचा विचार करतो की आपल्याला पाहिजे ते फक्त आपलं पदरमोड होऊ नये म्हणून पाहिजे. हजार वेळा पंचायत समितीत जायचंय, जिल्हा परिषदमध्ये जायचंय. हा मानधनाचा मुद्दा झाला. या दोन मुद्द्यानंतर ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी पावलं उचलली पाहिजेत, आमचं उत्पन्न वाढलं पाहिजे, आमचा कर वसूल वेळेवर झाला पाहिजे. साहेब भले आम्हाला ग्रामपंचायतीच्या ॲक्टनुसार घर जप्त करण्याचा अधिकार आहे, ज्या गावामध्ये निवडून यायचं त्या गावातलं एक घर जप्त केलं तर पुढच्या वेळेला सरपंच राहू द्या, सदस्य सुद्धा व्हायचं नाही आम्ही. कसं शक्य आहे? तर त्याच्यासाठी त्याच्यावर काय उपाय करता येतोय का? त्याच्यावर काय उपाय करता येतोय का? आमच्या आमच्या ह्याच्यासाठी थकबाकी, ज्यांची थकबाकी आहे त्यांना शासकीय योजना मिळू नये किंवा कर्ज मिळू नये, आमचा नो ड्यूज किंवा थकबाकी नाही असा दाखला बंधनकारक करा. किंवा साधं सोपं की जो थकबाकीदार आहे दरवर्षी मार्च एंड संपला की एप्रिल एक एप्रिलला ग्रामसेवकांनी यादी करावी आणि त्यांच्या मालमत्तेवर बोजे टाकून द्यावे.
आज स्वयंघोषित दाखल्यामुळे आमच्या गावात ग्रामपंचायतीत माणसंच यायची बंद झाले ना. कसला दाखला मागायला येतात आणि दाखला मागायला आला तर आम्ही त्याला दोन पैसे सांगायचो, तुझ्याकडे दोन हजार आहेत, आमचे पाचशे रुपये भर बाबा. आणि त्याला गरज असायची तो तेवढे तरी भरायचा. ऑफिसमध्ये माणूस यायचा बंद आहे, आमची वसुली ठप्प आहे. मी मागेही बोललो होतो साहेब आपल्याला की जुनी थकबाकी आम्ही नुसती पुढे ओढतोय. त्या ग्रामपंचायतीची पंधरा लाख, त्या ग्रामपंचायतीची पंचवीस लाख, त्यांचे चाळीस लाख, त्यांचे ऐंशी लाख. याला एखादी अभय योजना राबवा, पन्नास टक्के माफी देऊ तीन महिन्यात भरले तर. त्याच्यामध्ये हा शासनाने निर्णय घेण्याची क्षमता दाखवली तर दोन चार हजार कोटी आमच्या ग्रामपंचायतीला मिळून जातील त्या योजनेतून. आमचाच कर आम्हाला वसूल होऊन जाईल. वसुलीसाठी आणि उत्पन्न वाढीसाठी एक व्यापक बैठक घ्यावी आणि ग्रामपंचायतींना सुदृढ करण्याचा. आज आम्ही सरपंच आहेत, उद्या असणार नाही, पण आमची संस्था आहे, आमचं गाव आहे, आपल्या सगळ्यांचे, आपण सगळे ग्रामीण भागात येतो. त्यामुळं याही बाबतीत ग्रामपंचायती आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा प्रयत्न करावा. त्याचबरोबर आमचे ग्रामपंचायतचे कर्मचारी आहेत साहेब, आपले कर्मचारी आहेत. नगरपालिकेचा कर्मचारी शासकीय कर्मचारी म्हणून पगार घेतो आणि ग्रामपंचायतचा कर्मचारी मानधनावर काम करतो. यावलकर समिती आजपर्यंत एवढी सरकार आली, कुठल्या सरकारने यावलकर समितीचा अहवाल लागू केला नाही. बरं, हे बिचारे एवढे गरीब असतात की आमचा ग्रामसेवक हा शासकीय कर्मचारी, आम्ही त्याच्या मागं उभा राहिलो तर थोडीफार वसुली होईल, आणि त्यांनी वसूल नाही झाला म्हणून त्याला वसुलीची अट असल्यामुळे त्याचा मानधन निघत नाही, पगार निघत नाही. म्हणजे हे एवढे गरीब असताना, कमी तटपुंज्या पगारामध्ये काम करत असताना आम्ही रात्रीचं बारा वाजता फोन केला तरी उठून बसतो. सरपंचाचा फोन आला बाबा जावं लागेल, पाणी बंद झालं, लाईट बंद पडली. यांचा कोणी विचार करणार आहे का नाही? आज आम्ही सरपंच आहे, आम्हाला माहित नाही उद्या आहे का नाही, पण हे कर्मचारी कायम काम करणार आहेत.
वसुलीची अट.
जे कर्मचारी काम करतायत त्यांच्या न्याय हक्काचं मा म्हणणं मानायचं कुणी, त्यामुळे आम्ही त्यांचं पालकत्व स्वीकारलंय. त्याचबरोबर संगणक परिचालक आमच्याबरोबर काम करतात. बारा वर्ष त्या company C S C company लूट केली. आम्ही अनेक ग्रामविकास मंत्र्यांना आतापर्यंत आवाहन केलं ती रद्द करण्याचे, ते धाडस तुम्ही दाखवलं, आम्ही तुमचं अभिनंदन करतो. ती कंपनी रद्द करण्याचं धाडस दाखवलं. पण आता मात्र ती कंपनी कुठली कंपनी नेमली तर फक्त टेक्निकल कामासाठी नेम असायची. आणि हे ग्राम संचालक, हे जे संगणक परिचालक होते हे कंपनीकडे काम करत असल्यामुळे आमचा त्यांच्यावर कंट्रोल राहत नाही ना ग्रामसेवकाचा कंट्रोल राहत नाही. आम्ही एखादं काम सांगितलं तर खुशाल म्हणते चार महिने झाले पगार नाही कंपनीने दिला, मला दोन दिवस येणं होत नाही.
वरचे पैसे द्या, वरचे पैसे, वरचे पैसे मागते नाही तर मग
यांना आमच्या ताब्यात द्या. जे जो सेतूमध्ये दोनशे तीनशे रुपयाचा दाखला आहे साहेब, आम्ही वीस रुपयात ग्रामपंचायतीत देतो या ऑपरेटरच्या मदतीनं. हे सगळी भावंड आहेत आमची साहेब. यांच्या बाबतीत आपण सहानुभूतीने विचार करावा.
घरकुलाचा एकच हप्ता आला आहे मोदी.
घरकुलाच्या बाबतीत इथं आलेल्या एवढ्या सरपंच सांगितलं तर एकच हप्ता मिळालाय, दुसरा हप्ता लवकर मिळावा.
येत आहे येत आहे.
पी एम आवासची यादी
आणि साहेब पंतप्रधान आवास योजना शहरात राबवली जाते आणि खेड्यात राबवली जाते. खेड्यात तुम्ही अडीच लाख रुपये देतात आणि ग्रामपंचायतीत एक लाख तीस हजार देतात. मग हा फरक कुणीतरी केंद्र सरकारच्या निदर्शनास आणून दिला पाहिजे, नाहीतर राज्य सरकारने मायबाप होऊन वरचे पैसे द्यावे आम्हाला, त्यांच्या एवढे पैसे द्यावे. शहरातल्या माणसांना योजना तीच, नाव तेच, आणि त्यांचं झटपट मंजूर होतं. मी तर बघितलं की काही बिल्डर लोक याद्या करून पटपन मंजुरी करून आणतात आणि इकडं आमच्या लवकर याद्या येत नाही, याद्यात खाली वर होतं. आता बऱ्याच घर सरपंचांनी सांगितलं आम्ही यादीत ते पाठवली एक आणि आली एक, ते सगळं गाव आमच्या अंगावर येते.
दुसऱ्या याद्या येतात.
आमचा प्राधान्य असतं विधवा महिला आहे, गरीब आहे, एखादा एकटं दुकटं आहे त्याला घर मिळावं, त्याच्यामध्येही सुधारणा कराव्या.
बेबी
त्याचप्रमाणे आमचे ग्राम रोजगार सेवक आहेत, हा विषय आपला रोजगार हमीशी निगडीत आहे. फक्त मी आपल्याला कल्पना देईन, आम्ही त्यांच्याशी बोलू या विषयावर. सध्या त्या खात्याला मला वाटलं मुख्यमंत्री साहेबांकडे असेल ते खातं.
सर, पी एम आवासची यादी आली नसल्यामुळे ओपन कॅटेगरीचे जे घरकुल लाभार्थी आहेत ते थांबून आहेत मागच्या
विमा संरक्षण.
हां,
वर्षापासून. पी एम आवास आले नाही.
पी एम आवास
आता पी एम आरचं टार्गेट आलं, येईल ह्या आठ दहा दिवसात.
बरं.
नवीन आलं जे आता जे तो तीन कोटी
विमा संरक्षण.
हा, विमा संरक्षण.
घर आहेत.
आणि साहेब, कोरोना काळामध्ये मी अनेक वेळा मागणी केली की आम्हाला विमा संरक्षण द्या, आम्हाला विमा संरक्षण द्या. आणि साहेब, विमा संरक्षण किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टीला पैसे आज हजारो कोटी रुपये आपले पंधरा वित्त आयोगात पंचायत समितीकडे राहतात, जिल्हा परिषदेकडे राहतात, आमच्या खात्याला राहतात, त्याचे व्याज वापरा. पैसे उपलब्ध करण्यासाठी आपण बसलं पाहिजे, बोललं पाहिजे, मिटिंग झाल्या पाहिजेत, काही ना काही मार्ग निघतील ना. आज कोरोना काळामध्ये शंभर ते दीडशे ग्रामसेवक गेले, प्रत्येकाच्या कुटुंबाला तुम्ही पन्नास लाख रुपये दिले, त्यांची कुटुंब उघड्यावर येऊ दिली नाहीत. पण साहेब, आमची पण कुटुंब उघड्यावर पडली ना. आमचे जे सरपंच उपसरपंच गेले त्यांचं कोणी दहा रुपये सुद्धा कोणी देत नाही. म्हणजे समाजसेवा करणं ह्या देशात पाप आहे का?
पाप आहे, पाप आहे.
पाप आहे,
व्यवसाय करणाऱ्यांना
बिलकुल पाप आहे, पाप आहे.
त्यामुळं त्यामुळं आज आपण या सरकारमधले अत्यंत वजनदार मंत्री आहात, आम्ही आपला आदर करतो, आम्ही आपला आदर करतो.
पगारी पगारी लोकांना अ, संरक्षण. पंधरा ते पंधरा ते
त्यामुळं तुमचं वजन वापरून कोरोना काळात जे काही सरपंच गेले असतील त्यांच्या कुटुंबाला काही ना काही मदत व्हावी.